नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खरंच तुम्हाला फायदेशीर असा ठरणार आहे. तर किचनमध्ये बघा बारीक सारीक अशा गोष्टी असतात ज्या की आपण करत नाही, मग त्याच्यामुळे आपलं किचन जास्तीचं खराब होतं आणि आपला वेळसुद्धा त्याच्यामध्ये जास्त वेस्ट जातो. मग त्यासाठी काय करायला लागेल हे आज आपण पाहणार आहोत. तर आज एकूण तुम्हाला बारा अशा टिप्स सांगणार आहे की जेणेकरून तुमचं किचनसुद्धा खराब होणार नाही आणि जी उशीर होणारी कामं लवकर होणार, वेळसुद्धा वाचणार. ह्या ह्या रिलेटेड आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपली इथं पहिली टीप बघा, ही किचनमध्ये आपल्या जाळी असते किंवा हिला रॅकसुद्धा म्हणतात, जे की कांदे बटाटे लसूण ठेवण्यासाठी आपण वापरतो. जर तुम्ही ह्याच्यामध्ये असेच कांदे बटाटे लसूण जर ठेवलात तर कांद्याच्या जे वरचे साल आहेत, लसणाच्या वरचे जे साल आहेत, मग ते किचनमध्ये ना खाली पडले जातात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या जाळीमध्ये ना पेपर किंवा अशा प्रकारे हे कागदच आहेत जे की माझ्याकडे होते एक्स्ट्राचे. तुमच्याकडे जर पेपर म्हणजे न्यूजपेपर असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. मग कांदे ह्याच्यामध्ये नीट करूनच घालायचे आहेत, मार्केटमधून आणले आणि तसंच ओतलं असं करायचं नाही. इथं मी नीट करूनच पिशवीमध्ये ठेवले होते, ते कांदे घातले. नंतर दुसऱ्या खाण्यामध्ये ठेवले इथे बटाटे. बटाट्याला सुद्धा मोड आलेले नाहीत, बटाट्याला जर मोड आले ते सुद्धा तुम्हाला साफ करून ठेवायचे आहेत. आणि जे अगोदरचे कांदे होते ना ते वरती ठेवलेत, म्हणजे ते पहिल्यांदा वापरात येतील. आणि मग खाल्ल्या रँकमध्ये ठेवलेत लसूण. आणि मग कडेला जाळी ठेवायची आहे, तिथं आपला कुठेही कचरा होत नाही. ज्यावेळेस आपण साफ करण्यासाठी काढू तेव्हाच आपला कचरा निघेल. आता दुसरी टीप आहे बघा, इथं मी वेलची पावडर केले. कुठल्याही डब्यामध्ये आपल्याला वस्तू घालत असताना ना खाली आपल्याला एखादा ताटच घ्यायचा आहे, म्हणजे किचन ओट्यावरती जास्त आपली घाण किंवा कचरा होत नाही. खाली जर ताट आपण घेतलेला असेल तर आपलं कुठलाही पदार्थ जर खाली पडला तर ताटात ना आपण पटकन सहजपणे घेऊ शकतो. आपला किचनसुद्धा घाण होत नाही आणि आपलं अन्न जे आहे ना ते वायासुद्धा जात नाही. बघू शकता इथे डबीमध्ये मी केलेली वेलची पावडर घातली. अगोदरची जी होती ना वेलची पावडर ती वरती घालत आहे आणि आत्ता केलेली खाली घातली, म्हणजे अगोदरची जी होती ना ती वापरत आहे. आणि बघा ह्या डबीमध्ये वेलची भरत असताना ना खाली जरा बरीच अशी सांडली पावडर, तर ती सुद्धा मी भरून घेतली. ते आपल्याला अगदी सोयीस्कर असं होतं. आणि बघू शकता इथे कुठेही घाण वगैरे कचरा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ही टिप्ससुद्धा फॉलो करू शकता. आता तिसरी टीप आहे बघा, किचन ओट्यावरती आपल्याला एक कापड टाकायचं आहे, त्याच्यावरती थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मगच परात ठेवायची आहे. पीठ मळण्यासाठी परात घेत असताना नेहमी धुवूनच घ्यायची, कारण घरामध्ये झुरळ असतात, घर म्हटलं की झुरळ हे असतात आणि पालीसुद्धा असतात, त्याच्यामुळे कुठलंही भांडं वापरण्याच्या अगोदर आपल्याला धुवूनच घ्यायचं आहे. खाली पाणी टाकल्यामुळे परात ठेवल्यानंतर ना आपली परात सरकत नाही आणि खाली कपडा टाकल्यामुळे ना आपण पीठ मळतानाचं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते खाली किचन ओट्यावर पडत नाही की ते किंवा किचन ओटा आपला खराब होत नाही. बघू शकता इथे, म्हणून असं आपल्याला खाली कापड टाकायचं आहे आणि कपडा टाकल्यानंतर पाणी घालायचं आहे. आता आपण चपात्या करण्यासाठी बघा पोलीपाट बेलणं हे आपल्याला स्वच्छ असलेलंच वापरायचं आहे. नेहमी चपात्या करण्याच्या अगोदर पोलीपाट बेलणं हे आपल्याला घासून धुवून सुकून मग चपात्या करायच्या आहेत. इथं चपात्या करून झाल्या, इथं बघा खाली कपडा टाकल्यामुळे हा आपल्याला कपडा सहज उचलायला येतो आणि किचन बघू शकता किती स्वच्छ असा दिसत आहे.
तुम्ही पेपर टाकलात तरीसुद्धा चालेल. आता नंतर पुढली टीप आहे बघा आपली, आपण जेव्हा दूध असं पॅकेटचं वापरतो तेव्हा काय करतो आपण, पिशवीतलं दूध घेतो भांड्यामध्ये आणि पिशवी जी आहे ती किचन ओट्यावरती तसंच ठेवतो. मग जे पिशवीमध्ये राहिलेलं जे दूध आहे ना ते निथळतं आणि आपल्या किचन ओट्यावरती पडतं आणि मग किचन ओटा आपला हा खराब होतो. मग आपल्याला काय करायचं आहे, दूध आपण जेव्हा पॅकेट फोडतो भांड्यामध्ये घेतो तेव्हाच ही पिशवी बघा अशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि दुधाच्या पिशवी सोबत जी पिशवी आलेली असते, जी कॅरी बॅग, त्याच्यामध्ये ही पिशवी घालून आपल्याला गुंडाळून ही पिशवी आपल्याला डस्टबिनमध्ये त्याच हाताने टाकायची आहे. म्हणजे किचन ओटा आपला कुठेही खराब होत नाही. नंतर पुढील टीप बघा, तर घरामध्ये सगळ्यांच्या मसाल्याचा डबा असतो, आपण मसाल्याचा डबा वापरतो, पण बरेच वेळा काय होतो, ज तो जर ना असा इकडे तिकडे झाला तर सगळा मसाला डब्यातनी होतो. म्हणून आपल्याला खाली टिश्यू पेपर घालायचे. आणि ज्या आपण वाट्या असतात ज्याच्यामध्ये मसाला भरलेला असतो, तुम्ही काय काय भरता, तर इथं बघा मी हळद, तीळ, मोहरी, जिरे, धना पावडर आणि थोडासा खडा मसाला आणि धने आहेत. आणि ह्याच्यावरती आपण चमचा ठेवून झाकण लावून देणार आहोत. डबा आपला इकडे तिकडे झाला तर डब्यामध्ये मसाला हा मिक्स होतो. जर टिश्यू पेपर नसेल तर डबा आपला खराब होतो. मग काय टिश्यू पेपर जर असला असेल तर बघा टिश्यू पेपर आपल्याला अलगदपणे उचलायला येतो, साफ करायला येतो आणि हा टिश्यू पेपर तुम्ही जवळजवळ चार ते पाच वेळा वापरू शकता, काहीच खराब वगैरे होत नाही. तर पुन्हा टिश्यू पेपर असा ठेवू शकता आणि पुन्हा ह्या मसाल्याच्या ज्या वाट्या आहेत त्या तुम्ही ठेवू शकता. अगदी दिसायला सुद्धा छान दिसतं, मसाल्याचा डबा सुद्धा आपला स्वच्छ राहतो आणि ह्याच्यामध्ये काही मिक्स मसाले झाले तर ते सुद्धा आपल्याला साफ करायला सोपे पडतात. आता आपली पुढली टिप्स आहे ती बघा, ते म्हणजे आपण वरण भाताचा जेव्हा कुकर लावतो तेव्हा बघा कुकरच्या शिट्टीमधनं थोडं तरी पाणी बाहेर येतंच. आपण कितीही जरी बरोबर पाणी घातलं तर या शिट्टीमधनं पाणी बाहेर येतं, मग आपला गॅससुद्धा खराब होतो आणि आपला किचन ओटासुद्धा खराब होतो. मग काय करायचे, इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला मी इथे दोन टिश्यू पेपर ठेवलेत आणि मग शिट्टी लावून घेतले. तर इथं बघा शिट्टी झाली, म्हणजेच की इथे मी डाळ शिजायला जी घातली होती ना ती डाळ शिजले आणि जेव्हा ती डाळ उतू येते तेव्हा बघू शकता इथं टिश्यू पेपरवरतीच ही डाळ थांबली जाते. म्हणजेच की ह्याच्यामुळे आपला कुकरसुद्धा खराब होत नाही, गॅससुद्धा खराब होत नाही आणि किचन ओटासुद्धा खराब होत नाही. आता तुम्हाला इथे मी दाखवतेच, बघू शकता जी डाळ उतू गेले ते खाली आपल्या कुकरवर सुद्धा सांडलेली नाही, कुकरसुद्धा आपला क्लीन आहे. इथं डाळ शिजले म्हणून गॅस बंद केलाय आणि आता आपल्याला टिश्यू पेपर बघा कसा काढायचा आहे. बघू शकता टिश्यू पेपर काढल्यानंतर कुकर आपला क्लीन आहे आणि हा टिश्यू पेपर आपण टाकून देऊ शकतो. बघा इथे तर ही सुद्धा खूप फायदेशीर अशी टिप्स आहे. जरा सुद्धा टिप्स आवडली तर पटकन एक लाईक ठोका बघू. तर इथे बघा ही सुद्धा खरंच खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर हे आहे माझ्याकडे ना कोकोनट कटर. ह्याच्यावरती नारळ फोडल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण नारळ फोडल्यानंतर पाणी आपल्या किचन ओट्यावर होतं. जर किचन ओट्यावर नारळ फोडला तर, किंवा देवाऱ्याच्या पुढे नारळ फोडला तर तिथंसुद्धा पाणी होतं. पण ह्याच्यावर नारळ जर फोडला तर ह्या ताटामध्ये पाणी राहतं, मग आपला किचन ओटा कुठेही खराब होत नाही. आणि हे प्रोडक्ट मी मीशोवरनं मागवलेलं आहे, तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. आता आपली पुढची टिप्स बघा. आपण जेव्हा भाजी हलवतो म्हणजेच की ढवळतो आणि तो चमचा किचन ओट्यावरती ठेवतो, नाही तर गॅसच्या मध्ये ठेवतो, मग गॅस आपला खराब होतो. मग काय करायचं आहे, दोन्ही गॅसच्या मध्ये आपल्याला अशा प्रकारे डिश ठेवायची आहे. म्हणजेच की भाजी हलवून झाली तर आपण हा चमचा ह्या डिशमध्ये ठेवू, मग आपला कुठेही किचन ओटा किंवा गॅस खराब होत नाही. ही सुद्धा खूप महत्त्वाची अशी टिप्स आहे. नंतर बघा, आपण घरामध्ये मिक्सर हा वापरतोच, तर हा माझा खूप वर्षापूर्वीचा मिक्सर आहे, एक दहा वर्ष झाली ह्या मिक्सरला. तर हा मिक्सरमध्ये आपण केव्हाही वाटण केलं किंवा शेंगदाण्याचं कूट केलं तर आपल्याला एक कपडा ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आपण त्याच हाताने मिक्सर इथं साफ करून ठेवायचा आहे, म्हणजे मिक्सर आपला जास्तीचा खराब होत नाही आणि जास्त तो जुनासुद्धा दिसत नाही, नव्यासारखा दिसतो. म्हणून आपल्याला नेहमी मिक्सरवरती एक कापडच ठेवायचं आहे. कधी आपण वाटण लावलं ते बाहेर गेलं तर आपल्याला लगेच पुसून घ्यायचं आहे, तसंच ठेवायचं नाही. त्याच्यामुळे आपल्या मिक्सरचं आयुष्यसुद्धा जास्त वाढतं आणि खरंच खूप महत्त्वाची टिप्स आहे. नंतर बघा, आपल्या घरामध्ये असतो फ्रीज. तर फ्रीज उघडताना आपण कसलाही हात फ्रीजला पटकन लावतो आणि फ्रीज उघडतो. पण जर तुम्ही जिथे तुम्हाला फ्रीज उघडण्यासाठी हँडल असेल किंवा अशा प्रकारे असेल तिथं तुम्हाला एक कपडा ठेवायचा आहे, म्हणजेच की कपड्याला धरून आपण दरवाजा उघडू शकतो, मग आपला फ्रीज हा जास्त दिवस खराब होत नाही. नंतर फुल्ली टिप्स बघा, तर इथं माझं देवासाठीचं तेल आहे जे की आता संपत आहे, तर त्याच्याखाली इथे डिश ठेवले. तर तेल कुठलंही आपण वापरत असताना त्याच्याखाली डिश ठेवायची. म्हणजे बघा, आपण तेल जेव्हा ओततो तर त्याच्या खाली बघा थोडंसं तेल गळलं जातं. मग आपण जर डिश ठेवली तर ना खाली लादी आपली जी फरशी आहे ती खराब होत नाही. आता इथं बघा, जी प्लेट खराब झाली तर इथं मी दुसरी प्लेट बदलत आहे आणि अगोदरची खराब प्लेट झालेली घासून घेत आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचं आहे, म्हणजे आपली लादी ही खराब होत नाही, आपल्या किचनमध्ये स्वच्छतासुद्धा राहते आणि जास्त चिकट चिवट अशी लादी होत नाही. तेलाचे डाग पडल्यावर खरंच चिकटपणा खूप येतो. नंतर आता पुढे बघा, आता इथे चपातीला तेल लावण्यासाठी हे माझ्याकडे छोटं भांड आहे, त्यालासुद्धा इथे मी खाली छोटी अशी डिश केलेली आहे. कारण का तेल आपण लावल्यानंतर ना खाली तेलाच्या भांड्यातनं थोडंसं तेल वगळलं जातं, मग ते खाली किचन ओट्यावरती लागतं, सगळीकडे तेल पसरलं जातं, तेलकट होते जागा. म्हणून आपल्याला नेहमी तेलाची कुठलीही वस्तू असेल त्याच्याखाली अशी डिशच ठेवायची आहे. नंतर इथं बघा, आपण भाजीसाठी जे तेल वापरतो ते किटलीमध्ये ठेवतो, तर किटलीसुद्धा आपल्याला अशीच किचन ओट्यावरती ठेवले तर त्याच्यावर सुद्धा डाग पडू शकतात. किटलीतून सुद्धा तेल असं वगळलं जातं आणि ती जिथं किटली ठेवतो आपण तिथं खराब असं होतं. बघू शकता इथं मी प्लेट ठेवली तर जर प्लेट कशी झाली, आता ही प्लेट तर मी एकच दिवस झालं घासून तर लगेच हे घाण झाले. आपण रोज रोज किटली जर किचन ओट्यावर ठेवून तिथे किती तेलकटपणा, चिकट चिवट अशी जागा होते, त्याच्यामुळे अशी आपल्याला खाली डिश ठेवायची जेणेकरून आपला किचन ओटा अगदी स्वच्छ राहतो. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आजच्या तुम्हाला टिप्स खरंच फायदेशीर ठरतील का ह्या सुद्धा मला कमेंट करून सांगा. मग तुम्हाला ह्याच्यानंतर कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.